पिलू, तुला काय बघायला आवडतंय?
बिग बॉस.
आणि काय आवडतं?
इंद्रायणी.
इंद्रायणी का रे?
कारण त्यामध्ये विठ्ठल आहे.
आणि कोण आहे?
इंद्रायणी.
आणि काय आवडतं तुला?
बिग बॉस.
बिग बॉस?
हा.
का? कोण कोण आवडतं त्यामध्ये?
बहुतका बिग बॉस, रितिक काका, वरती आई आणि तुरड.
हां, आणि कोण?
आणि
सूरज कसा करतो?
धापुक दुपुक धापुक दुपुक.
आणि कसं करतो?
दुपुक आणि बुक्की चिंगुली.
आणि?
गोलीगट.
आणि कोण आवडतं तुला?
आणि
आवडत कोण नाही?
दिग्गी.
कशी करते निक्की?
बाई.